नाशिकमध्ये डास मारण्याचं औषध प्यायल्यानं 14 महिन्यांच्या चिमुकलीचा मृत्यू झालाय. रविवारी संध्याकाळी कुलकर्णी कुटुंब नातेवाईकांकडे गेलं होतं. यावेळी घरातल्यांचं लक्ष नसताना 14 महिन्याच्या शौर्यानं खेळता खेळता डासांना मारण्याचं मार्टिन रिफिल लिक्विड नावाचं औषध चुकून प्यायला. शौर्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं असता उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. या घटनेमुळे कुलकर्णी कुटुंबियांवर शोककळा पसरली आहे.
सील त्याचं लीक झालं होतं, तर ते निघालं पटकन आणि ती बाटली त्याने डायरेक्टली तोंडाला लावली. पण 15 मिनिटात मी त्याला इमिजिएटली वोकार्डपर्यंत नेलं होतं, त्याला तिथं ॲडमिट केलं होतं. पण तोपर्यंत ते शरीरात गेल्यामुळे ते वेपोराईज झालं त्याचं.
रजत, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल. इकडे सरकारच्या नोटबंदी विरोधात हायकोर्टात गेलेल्या जिल्हा बँकांच्या याचिकेवरची सुनावणी 5 डिसेंबरपर्यंत पुढे ढकलण्यात आली आहे. नोटाबंदीनंतर जिल्हा बँकांना जुन्या नोटा स्वीकारण्यास मनाई करण्यात आली होती. तसंच जिल्हा आणि सहकारी बँकांना रिझर्व्ह बँकेकडून पतपुरवठाही होत नव्हता. त्यामुळे खातेदारांना पैसे काढणंही मुश्किल झालं होतं. शिक्षकांचे पगारही जिल्हा बँकेतूनच होतात, पण बँकेत पैसा नसल्यानं तेही शक्य होत नाहीये. इतकंच नाही तर जिल्हा बँकांकडे असलेल्या जुन्या नोटाही SBI स्वीकारत नसल्यानं कोंडी झाली आहे. नोटाबंदीच्या निर्णयानं देशातील जनतेच्या डोळ्यात अश्रू येत असताना तुम्ही भावूक होण्यात अर्थ नाही अशा शब्दात उद्धव ठाकरे यांनी पंतप्रधान मोदींना फटकारलं. केंद्रातलं सरकार जनतेला आपलं वाटत नाही, गोरगरीब शेतकऱ्यांकडे काळा पैसा आहे असं मोदींना वाटतं का, असा सवाल उद्धव ठाकरेंनी विचारला. ते मुंबईत पत्रकारांशी बोलत होते. परवाच मोदींनी सेना खासदारांना फटकारलं होतं. नोटाबंदीला विरोध करून वर गेल्यावर बाळासाहेबांना काय सांगाल असा सवाल मोदींनी विचारला होता. त्याची उद्धव ठाकरेंनी परतफेड केली.
नुसते अश्रू पुसणं नाही, पहिले त्यांच्या डोळ्यात अश्रू येऊच का दिले तुम्ही? अश्रू येऊच का दिले? ही भावुकता मला तिकडे दिसली पाहिजे. तुम्ही नुसते अश्रू ढाळले म्हणजे तुम्ही भावुक झालात, ठीक आहे, एका मर्यादेपर्यंत आपण पाहिलं, पण ज्या जनतेने तुम्हाला एका आशेने निवडून दिलं, ज्या जनतेच्या डोळ्यात तुम्ही स्वप्न दाखवली, त्या डोळ्यामध्ये तुम्ही आज अश्रू आणतात, ही भावुकता उपयोगाची नाही.
जर काळ्या पैशाच्या तुम्ही बाजूने असाल तर जनतेसहित आम्ही तुमचं स्वागत करत राहू. तुम्ही काळ्या पैशाच्या बाजूने राहाल तर जनता तुम्हाला काळ्या पाण्याची शिक्षा देईल.
राज्य सरकारी कर्मचारी संघटनेनं 2 महिन्यांचा पगार रोखीनं मिळावा अशी मागणी केली आहे. ही मागणी अनावश्यक असल्याचं अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितलं. 25 नोव्हेंबर नंतर आपल्या खात्यातून काढता येणाऱ्या पैशांची मर्यादा वाढवली जाणार आहे. आठवड्याला 24,000 रुपये काढता येणार आहेत, त्यामुळे रोखीनं पगार मिळावेत ही मागणी चुकीची असल्याचं त्यांनी सांगितलं.
मोठे व्यवहार करायचे आहे ते तुम्ही चेकनी, RTGSनी, कारण या देशामध्ये 1,40,000 ज्या ब्रँचेस आहेत त्यापैकी 1,38,000 ब्रँचेस RTGSनी जोडल्या गेल्या आहेत. म्हणून 25 नंतर ही अजूनही याची मर्यादा वाढणार आहे.
15 दिवसांपासून महाराष्ट्रात एकच उद्योग सुरू आहे, तो म्हणजे बँकेच्या रांगेत उभा राहणारा देशभक्त आणि विरोध करणारा देशद्रोही, असा आरोप राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी केलाय. अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगावमध्ये नगरपालिकेच्या प्रचारानिमित्त ते बोलत होते. लग्नाची पहिली पत्रिका देवाला वाहण्याची परंपरा देशात होती, मात्र आता लग्नाची पहिली पत्रिका बँकेत द्यावी लागणार आहे. त्यामुळे बँक मॅनेजर आपला देव अशी खोचक टीकाही जितेंद्र आव्हाड यांनी यावेळी केली.
उद्या तुमचं नगदी पीक विकलं, तुमच्याकडे डाळिंब येतील, तुम्ही कोपरगावचे मोठे श्रीमंत माणसं आहात, द्राक्ष येतील, ऊस येईल, कॅश रक्कम येईल. 2.5 लाखाच्या वरती टाकलं की इन्कम टॅक्सची नोटीस येईल. ह्याच्या पुढे शेतकऱ्यांवरती, शेतीमालावरती इन्कम टॅक्स येणार. ही साक्ष मी आज या कोपरगावात देऊन जातो. हे माझे वाक्य जर खरं ठरलं नाही तर राजकारणाचा राजीनामा देऊन निघून जाईल.
नाशिकमधल्या करन्सी नोट प्रेसमध्ये छापल्या गेलेल्या कोट्यवधी नोटा सध्या विमानानं देशातल्या विविध राज्यात पाठवल्या जात आहेत. आतापर्यंत 2 कोटी 45 लाख नोटा विमानानं देशभरात पाठवण्यात आल्यात. केरळला 5.5 मिलियन, चंदीगडला 3.5 मिलियन तर चेन्नईला 15.5 मिलियन नोटा विमानानं पाठवण्यात आल्या आहेत. देशाच्या इतिहासात प्रथमच आपत्कालीन परिस्थिती समजून नोटांची वाहतूक विमानानं केली जाते. करन्सी नोट प्रेसचे CMD Pravin Garg यांनी कर्मचाऱ्यांची प्रशंसा करत 500 रुपयांच्या नोटा दुप्पट क्षमतेनं छापण्याचे आदेश करन्सी नोट प्रेसला दिले आहेत. नोटाबंदीचा निर्णय घेऊन पंधरवडा उलटला तरी बँक आणि ATM समोरील गर्दी कमी व्हायला तयार नाहीये. त्यामुळे बिग बाजारनं लोकांच्या सुविधेसाठी डेबिट कार्ड स्वाईप करून 2000 रुपये उपलब्ध करून दिलेत. त्यामुळे तुम्हाला पैसे काढायचे असतील तर तुम्ही जवळच्या बिग बाजारमध्ये जाऊन 2000ची रक्कम काढू शकता. मात्र इथं फक्त 2000चीच नोट मिळते. पण असं असलं तरी लोकांना काही प्रमाणात का होईना दिलासा मिळतोय. नोटबंदीला 15 दिवस उलटले तरीही जळगावच्या सुवर्णनगरीतील व्यवहार ठप्प आहेत. सोन्याला मागणीच नसल्यानं त्याच्या दरात मोठी घसरण झाली आहे. नोटबंदीच्या दुसऱ्या दिवशी 33,000वर पोहोचलेल्या सोन्याचे दर 29,500 रुपयांपर्यंत घसरलेत. आणखी काही दिवस अशीच परिस्थिती राहिली तर सोन्याच्या दरात आणखीनच घसरण होण्याचा अंदाज तज्ज्ञांनी वर्तवला आहे. नोटबंदी लागू झाल्यापासून गेले 15 दिवस नवी मुंबईतल्या APMC मार्केटचा व्यवहार सुद्धा थंडावलाय. किरकोळ ग्राहकांनी बाजाराकडे पाठ फिरवल्यानं भाजीपाल्याचे दर कमालीचे घसरलेत. एरवी 10 ते 20 रुपयांमध्ये असलेला भाज्यांचा दर 2 ते 5 रुपये किलोवर येऊन पोहोचलाय. टोमॅटो तर 4 रुपये किलोनं विकले जात आहेत. शेतकऱ्यांचा माल सडू नये यासाठी घाऊक व्यापाऱ्यांनी उधारीवर धंदा सुरू केला आहे. सध्या APMC मध्ये 538 गाड्यांची आवक होतीये.
कांद्याची सगळ्यात मोठी बाजारपेठ असलेली लासलगाव बाजार समिती चलन तुटवड्यामुळे वारंवार बंद ठेवण्याची वेळ येते. 500 आणि 1000च्या नोटा बंद झाल्यानंतर कांदा आणि भुसार मालाचे लिलाव 10 दिवसांपासून ठप्प आहेत. रोख रकमेची कमतरता आणि बँकेकडून धनादेश मिळण्यास होणारा विलंब यामुळे शेतकऱ्यांना देणार तरी काय असा प्रश्न निर्माण झाला असून बाजारपेठ पुन्हा बंद ठेवावी लागते. चलन तुटवड्यामुळे नागरिकांना सुट्या पैशांची चणचण भासते. त्यामुळे दानपेट्यातील पैसा बँकेत भरण्याचे आदेश देण्यात आले होते. त्यामुळे राज्याच्या अनेक देवस्थानातील पैसा बँकेत जमा होत असताना नाशिक जिल्ह्यातील स्वयंभू शक्तीपीठ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सप्तशृंगी देवस्थानची दानपेटी काल उघडण्यात आली. सव्वा महिन्याच्या काळात या दानपेटीत सुमारे 50 लाख रुपये जमा झाल्याचं दिसून येत आहे. यात 1000 आणि 500च्या नोटा तर होत्याच, शिवाय नवीन 2000च्या 8 नोटांचं दान मिळालं आहे. 2019 पर्यंत राज्यातील सर्व झोपडपट्टी धारकांना पक्की घरं देऊ अशी महत्त्वपूर्ण घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. नगरपरिषद निवडणुकीच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री बुलडाण्याच्या चिखलीत आले होते. यावेळी त्यांनी ही घोषणा केली. दरम्यान पुढील वर्षापर्यंत राज्यात हगणदारी मुक्तीचं काम पूर्ण होईल असा विश्वासही मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. यावेळी काँग्रेस आणि राष्ट्रवादीवर त्यांनी जोरदार टीकास्त्रही सोडलं.
मोदीजींनी सांगितलं 2022 सालापर्यंत प्रत्येक माणसाला घर द्यायचं आहे. बंधू भगिनींनो, महाराष्ट्रामध्ये आपण 2022 सालापर्यंत थांबणार नाहीये. महाराष्ट्रामध्ये 2019 सालापर्यंत झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला पक्क घर हे आम्ही या ठिकाणी देणार आहोत.
नाशिकमध्ये मनसेला पुन्हा एकदा भगदाड पडले. मनसेच्या 3 नगरसेवकांनी मनसेला जय महाराष्ट्र करत शिवसेनेत प्रवेश केला. गणेश चव्हाण, सुवर्णा मटाले, शीतल भांबरे अशी मनसेच्या नगरसेवकांची नावं आहेत. त्यांनी मुंबईत पक्षाध्यक्ष उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. तसंच शेकापचे माजी नगरसेवक JT शिंदेंनीही शिवबंधन बांधले. गेल्या काही दिवसात राज ठाकरेंच्या मनसेला गळती लागली आहे. आतापर्यंत नाशिकमधील मनसेच्या 40 पैकी 25 नगरसेवकांनी पक्षाला जय महाराष्ट्र केल्यानं मनसेसाठी धोक्याची घंटा समजली जाते आहे.